तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे शेतकरी बांधवांच्या आपल्या कंपनीमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत 7 HP Indian agro power weeder rotavator. तर या मशीनसोबत तुम्हाला कुठले कुठले अवजार येतात, हे मशीन कुठल्या कुठल्या शेतामध्ये किंवा पिकांमध्ये चालू शकतं, काय काय फीचर्स आहेत, काय काय गोष्टी याच्यामध्ये तुम्ही मल्टीपर्पज अटॅचमेंट लावू शकता, तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना या शेतकरी पुत्राचा नमस्कार. तर हे 7 HP 4 stroke petrol engine असलेलं हे पॉवर विडर आहे. तर या एकाच मशीनला रोटावेटर तर बेसिक मशीन सोबत येतातच. रोटावेटर असेल, तीन फणी मोगडा, वखर, कुळव किंवा पास, तसेच कोळपे, डवरे किंवा धुंडे यंत्र, हे लोखंडी टायर, तसेच रेझर, हे सर्व अवजारे तुम्हाला आपण या मशीन सोबत देतोय. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या पॉवर विडरचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. ते मशीन पण पाठीमागे घ्या मॅनेजर जरा, स्वतः चालवून पाहू शकता. तर आता ह्या मशीनचं खास वैशिष्ट्य काय काय आहेत किंवा याच्यामध्ये फीचर्स कसे आहेत, तर ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर 7 HP 4 stroke petrol engine चं हे मशीन आहे जे की पेट्रोलवरती चालतंय. एक तासाला साधारणतः 0.75 लिटर पेट्रोल याला लागतंय. आता याचं रोटावेटरचे ब्लेड जर बघितले आपण तर 32 ब्लेडचा ऍडजस्टेबल रोटावेटर याला येतोय, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ऍडजस्टेबल आहे. 3.5 फूट रुंदी आहे याची टोटल. तर रोटावेटर जशी तुमची गरज असेल त्यानुसार तुम्ही त्याला ऍडजस्टमेंट वगैरे करू शकताय. तर आता म्हणजे तुम्हाला रोटावेटर कुठं कुठं तुम्ही वापरू शकता, तर तुमचं जे काही आपल्या फळबागा असतात मोस्टली, त्याच्यामध्ये तुमचा आंबा, केळी, सीताफळ, डाळिंब, द्राक्ष, पेरू असेल, तसेच वेगवेगळ्या अजून लिंबोणी असेल, सर्वच फळबागेमध्ये तुम्ही या रोटावेटर सहाय्याने आंतरमशागत करू शकता. रोटावेटरच का तिथं मारावा लागतो, कारण जे काही आपल्या बागा असतात त्याच्यामध्ये कंटिन्यू माणसांची ये जा चालू असते, त्याच्यामुळे रान तुडवतो बऱ्याच ठिकाणी. तर रान तुडवल्यामुळे काय होतंय, तुम्हाला मशागत एकदम प्रॉपर करावी लागते. तर ती मशागत ह्या अवजारांनी न होता ते रोटावेटरनं तुमची प्रॉपर होते. त्यामुळे बागेसाठी रोटावेटर हा तुम्हाला कंपल्सरी लागतोच. त्याचसोबत तुम्ही याचा वापर जे काही आपले पिकं असतील त्याच्यामध्ये, म्हणजे ऊस असेल, कापूस, तूर किंवा बाकीचे काही आपली पिकं असतील तुमची वेगवेगळी, तर त्या पिकांमध्ये पण तुम्ही डायरेक्ट रोटावेटर मारू शकता तुमच्या गरजेनुसार. आता ज्यावेळेस तुम्हाला रोटावेटर मारायचं नाहीये, आता काय होतं सुरुवातीला आता आपली जी धानाची रानं असतात ती रानं नॉर्मलच राहतात, त्याच्यामध्ये काही जास्त निबार किंवा कडकपणा येत नाही. तर तिथं तुम्ही हे तीन फणी मोगडा असेल, पास असेल, हे पण तुम्ही मारू शकता. तर हे तीन फणी मोगडा आहे, तर आणि ही पास म्हणजे तुम्ही आता मोगडा पास म्हणतो किंवा काही ठिकाणी कोळं म्हणतात, काही ठिकाणी तिरी म्हणतात, काही ठिकाणी कल्टिवेटर म्हणतात, ह्याला वकर, पास, फास किंवा कोळं पण म्हणतात बऱ्याच ठिकाणी. तर आता याचा वापर तुम्ही कापूस, तूर वखरणी साठी करू शकता किंवा ऊसात पण मोगडा पाळी करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता किंवा बागेत पण तुम्ही या वखरचा वापर करू शकता. तर याला साधारणतः आपण पास 2 ते 2.5 फुटापर्यंत तुमची जशी रिक्वायरमेंट असेल शेतकरी बांधवांची तशी आपण पास देतोय. आता ही जी अवजार तुम्हाला दिसतात समोर, म्हणजे हे तीन फणी मोगडा असेल, पास असेल, कोळप यंत्र असेल किंवा हे लोखंडी टायर असतील, हे सर्वच्या सर्व अवजार आपण आपल्या कंपनीमध्ये म्हणजेच कुठं तर या Indian agro industries Chakan Pune या ठिकाणच्या आपल्या या कंपनीमध्ये, जी की शेतकरी बांधवांची आपली प्रयोगशाळा आहे, आधुनिक कृषी यंत्रांचं माहेरघर आहे, तिथं आपण स्वतः बनवतो. अवजार आणि लोखंड टायर स्वतः बनवायचं कारण काय, तर शेतकरी बंधूंनो बऱ्याच ठिकाणी काय होतंय की मशीन सोबत अवजार येतात, रेडीमेड येतात, आपल्याला काही गरज नाही ह्या गोष्टी सगळ्या बनवायच्या वगैरे. पण विषय होतोय काय की ज्यावेळेस तुम्ही अवजार कंपनीची घेताय ते अवजार आपल्या भागात नाही, आता पंजाब हरियाणावरनं काय होतं ऑनलाईन लोकांना मशीनी दिसतात, बरेच लोक मशीन घेतात पण बऱ्याच ठिकाणी काय होतं स्पेअर मिळत नाही किंवा जे अवजार घेतात त्यांचा जो डेमो असतो तो डेमो तुम्हाला असं चुनखडाच्या रानात म्हणा किंवा ते आपण जे असं पांढरी रानं म्हणतो त्या रानातलं तुम्हाला डेमो दिसतो, चोपणाचे रानं वगैरे. तर त्याच्यामध्ये काय आहे ते लाईट वेट अवजार असतात. आता आपली जर लोखंडी टायर तुम्ही बघितले तर त्या कंपनीच्या 2 टायरचं जे काही वजन असेल तुमचं त्याच्यापेक्षाही आपलं एक टायरचं वजन जास्त भरतं. एवढं आपण मजबूत आणि हेवी अवजार बनवतो का तर आपल्या कडक जमिनीत ते चाललं पाहिजे. आणि अवजार आपण स्वतः बनवून म्हणजे बनवतो इथं आपल्या कंपनीमध्ये, आपली फॅक्टरी पाठीमागे आहे, मॅन्युफॅक्चरिंग करतो आपण. तर ते बनवायचं कारणच आहे की आपल्या महाराष्ट्राच्या कडक जमिनीत आणि पूर्णपणे काळ्या कसदार जमिनीत ही अवजार न वागता न बेंड होता चालली पाहिजेत. तर शेतकरी बंधूंनो हे तीन फणी मोगडा आहे, पास आहे, तसेच कोळपे, डवरे, दुंडे, याडी, कुंटी बरेच वेगवेगळी नाव येतात आपल्याला. महाराष्ट्रातून सर्वच ठिकाणाहून शेतकरी बांधव आपल्या या मशीनसाठी पसंती देतात किंवा या ठिकाणी व्हिजिट करण्यासाठी येतात, खरेदी करतात, ऑनलाईन खरेदी करतात. तर तसेच कर्नाटक असेल, MP असेल, राजस्थान या ठिकाणाहून पण शेतकरी आपल्याकडे येतात, गुजरातवरून वगैरे. तर त्यांना पण त्या भागात येडी कुंटी वगैरे आपण त्यांना वेगवेगळी नावं आहेत असे, तर त्यांच्यासाठी पण आपण ही अवजार बनवून पाठवतो. बरेच लोक पॉवर विडर दुसरीकडनं घेतात, अवजार आपल्याकडनं घेतात. आणि हा सेट जर घेतला तर तुम्हाला बाकी कुठल्याच गोष्टी खरेदी करायची गरज नाही, कारण आपण कंपनीचं जे काय आहे फक्त मशीन आणि रोटर आपण वापरतो आणि बाकी सर्व अवजार आपण शेतकऱ्यांच्या गरजेनुसार बनवून देतो. तर आता आपण जे अवजार बनवलेत ते पण एकदम स्टँडर्ड आहेत. स्टँडर्ड इन the sense की त्याला ऍडजस्टमेंट आहे जशी पाहिजे तशी. आता हे कोळप यंत्र जर बघितलं आपण तर पेरणीची साईज तुमची जशी असेल 15 इंच, 18 इंच, 20 इंच, 22, 24, तर त्या पेरणीच्या साईजनुसार दोन फणांमधलं अंतर तुम्ही कमी जास्त करून कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. तसेच तुम्हाला खालची जी पास आहे, समजा 12 इंच 18 इंच पेरणी, तर तुम्ही 12 इंच 14 इंच पास लावू शकता. 15 इंच पेरणी 9-10 इंचाची पास तुम्ही लावू शकता. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही सांगा, आपण तसं बनवून देतो. कारण ही शेतकरी बांधवांची आपली प्रयोगशाळा आहे, जिथं शेतकऱ्यांच्या गरजेनुसार त्यांना हवी तशी अवजारं या ठिकाणी आपण बनवून देतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian agro industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. मॅनेजरला पाठव रे जरा, मशीन चालू कर थोडं. तर याचा लाईव्ह डेमो आपण शेतकरी बांधवांना स्वतः चालवायला देतो, कारण आपण सांगण्यापेक्षा किंवा त्यांनी बघण्यापेक्षा ज्यावेळेस ते स्वतः चालवतात त्यावेळेस त्यांना शंका त्यांची जी काय असेल ते पूर्णपणे क्लिअर होऊन जाते. तर आता हे लोखंडी टायरमध्ये काय खासियत आहे आपल्या, ज्यावेळेस तुम्हाला कोळपणी खुरपणी डवरणी करायची असते, सॉरी, ज्यावेळेस तुम्हाला कोळपणी खुरपणी डवरणी करायची असते तर कंपनीचे जे टायर असतात त्याच्यामध्ये ऍडजस्टमेंट नाही, एकदा लावलं की लावलं फिक्स होतं. आपले जे टायर आहेत आपण त्याच्यामध्ये प्रत्येक टायरला एका टायरला 4 इंच तुम्ही आत किंवा बाहेर करू शकता, असं 2 टायरला 8 इंचाची सेटिंग आपण याच्यामध्ये दिलेली, जे की तुम्ही आत बाहेर करू शकता. आत बाहेर केल्याने काय होतं, तुमची जी काही पेरणी साईज असेल म्हणजे 15 इंच 18 इंच 20 22 24 अशा वेगवेगळ्या साईजच्या पेरणीमध्ये तुम्हाला कोळपणी खुरपणी किंवा डवरणी करण्यासाठी अतिशय उपयुक्त असा हा पॉवर विडर तुम्हाला ठरतोय. कारण जर चाकांमध्ये अंतर कमी जास्त नाही करता आलं तर फक्त एका ठराविक साईजच्या पेरणीमध्येच तुम्ही कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. पण आपले जे चाक आपण बनवलेत ते ऍडजस्टेबल बनवले, तसेच कोळपणीचा अवजार पण तुम्हाला आत बाहेर करण्यासाठी ऍडजस्टेबल बनवले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला आपण पाठीमागं हे दिलेलं आहे बॅलन्सिंग व्हील. बॅलन्सिंग व्हील असल्यामुळे तुम्हाला दिवसभर जरी तुम्ही मशीन चालवलं तरी तुमच्या हातावरती लोड येत नाहीये, त्याच्यामुळं चालवण्यास कुठल्याही प्रकारची अडचण नाहीये. इंजिन 4 स्ट्रोक्स आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या जे आपले काही पॉवर विडर आपण देतोय ह्याला शासकीय सबसिडीसाठी हे मशीन पात्र आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी काय होतंय म्हणजे इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणेमधूनच मशीन का घ्यायचं, तर बऱ्याच ठिकाणाहून शेतकरी बांधव मशीन खरेदी करतात आणि स्पेअर पार्टसाठी आम्हाला कॉल करतात, बाबा स्पेअर मिळत नाहीयेत किंवा फोन उचलत नाहीयेत, अशा वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात, सर्व्हिस भेटत नाहीये. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज ही शेतकरी बांधवांची आपली प्रयोगशाळा आहे, जिथं शेतकरी बांधवांना व्हिडिओ कॉलवर देखील छोट्या मोठ्या गोष्टी असतील तर व्हिडिओ कॉलवर आपण गाईड करतो. आणि मोठं काही मेजर त्यांचं असेल की बाबा तिथं होत नाहीये काही नाही, तर इनकेस आपण तिथं माणूस पाठवून पण त्यांना सर्व्हिस देतो. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांची अडवणूक होत नाही, हे सर्वात मोठा महत्त्वाचा विषय आहे. आता बऱ्याच ठिकाणी शेतकरी पंजाब हरियाणावरून मशीन मागवतात किंवा आपल्या महाराष्ट्रातून पण बऱ्याच ठिकाणी घेतलं तरी सर्व्हिस देता येत नाही. सेल करणं इझी आहे, तुम्ही मार्केटमध्ये तेव्हाच टिकता जेव्हा तुम्ही सर्व्हिस देऊ शकता, कारण सर्व्हिस हा खूप महत्त्वाचा इश्यू आहे. वस्तू 5,000ची असो किंवा 50,000 असो, जर त्याचे स्पेअर पार्ट नाही भेटले तर वस्तू पडून राहते. तर इंडियन ॲग्रोमध्ये हे सर्व गरजा लक्षात घेऊन आपण या ठिकाणी मशिनरींची विक्री करत असतो. अवजार पण आपण कशामुळे ते कंपनीज देत नाही, स्वतः बनवून द्यायची गरज काय आपल्याला, पण आपल्या कडक जमिनीत अवजार चालली पाहिजेत. लोकांचं काय आहे, तुम्ही वस्तू लोकांकडनं चार पैसे मागून घ्या, पण वस्तू मजबूत आणि ब्रँडेड चांगल्या क्वालिटीच्याच द्या, एकदम हेवी अवजार जे आपल्या भागात चालली पाहिजे. कारण आपला हे शेतकरी राजा आहे, शेतकरी राजांचं काय आहे की चार पैशाची गोष्ट नाही आहे, पण वस्तू ज्यावेळेस चांगली चालते त्यावेळेस त्याचं जे समाधान आहे ते आपल्याला भेटलं पाहिजे. कारण त्या त्या पद्धतीने आपण हे इंडियन ॲग्रोमध्ये कामाची पद्धत असते. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. आता आपण याचा डेमो बघूया की वर्क कसं करतंय. करा जरा चालू करा. Indian agro industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर चाकणपासून 5-6 किलोमीटरवर आपली कंपनी, भारत पेट्रोल पंपासमोर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. तर या मशीनला 2 फॉरवर्ड गिअर येतं, <coughs> 2 फॉरवर्ड गिअर येतं आणि एक रिव्हर्स गिअर आहे. तर ते फॉरवर्ड गिअर जे आहेत त्याच्यामध्ये काय एक स्लो गिअर आणि एक फास्ट गिअर आहे. आता याला रबरी टायर जे असतात ते शेतात नेण्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि ज्यावेळेस तुम्हाला पाठीमागे आपले जे अवजार जोडायचे ते अवजार ज्यावेळेस तुम्ही जोडताल त्यावेळेस तुम्हाला समोर आपण जे लोखंड टायर बनवलं ते लोखंड टायर तुम्हाला द्यावे लागतात. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या मशीनचा लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधून याची पूर्ण माहिती तुम्ही घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये काय आहे, आता थांबवा जरा थोडं. आता इथं काय आहे, हे ऑन ऑफचं बटन आहे, तिकडं रिव्हर्स क्लच आहे, इकडं फॉरवर्ड क्लच आहे. रेस तुम्हाला हातामध्येच दिली आहे, गिअर मागं पुढे शिफ्ट करण्यासाठी आहे. इथं टूल बॉक्स तुम्हाला दिलेला आहे. हँडलची उंची तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काय आहे, पॉवर विडर सेटिंग आपल्याला व्यवस्थित लावता आली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही ह्याला रोटर जोडताय त्यावेळेस तुम्हाला हे पाठीमागचा जो लिव्हर असतो तो लिव्हर तुम्हाला व्यवस्थित वापरता आला. बरेच दुकानदार असतील किंवा व्यापारी वर्ग हे शेतकऱ्यांना सांगत नाही की रोटावेटर लावल्यानंतर रोटावेटर चालवायचा कसा, कारण रोटावेटर जर तुम्हाला प्रॉपर चालवता नाही तर रोटावेटरला भरपूर व्हायब्रेशन होतं. पण तुमची कडक जमीन असो किंवा काळी जमीन असो किंवा स्मूथ जमीन असो, जर तुम्हाला ते प्रॉपर चालवायचं असेल तर तुम्हाला त्याची टेक्निक माहीत पाहिजे. म्हणजे रोटावेटर समजा तुम्हाला 4 इंच बसवायचा आहे, 5 इंच बसवायचा आहे, तर ते पाठीमागचा लिव्हर कसा ऑपरेट केला पाहिजे, काय केलं पाहिजे, ह्या गोष्टींची माहिती शेतकरी बांधवांना मिळालीच पाहिजे. जर ती माहिती नाही मिळाली तर बरेच शेतकरी बांधव काय म्हणतात की रोटावेटर लागतच नाही खाली, बरोबर. पण ह्या गोष्टीसाठी काय आहे, तुम्ही लिव्हरचा वापर कसा करता किंवा त्यांना ते लिव्हरचा वापर कसा करायचा ती गोष्ट त्यांना सांगितली गेली पाहिजे, तरच ते त्याचा प्रॉपर वापर करू शकतात. या जरा तर आता हे रिकॉईल स्टार्टर आहे, म्हणजे रस्सी ओढून चालू होतं. एक तासाला साधारणतः 0.75 लिटर पेट्रोल लागतंय आणि याला इंजिनला 0.75 लिटर पेट्रोल, सॉरी, इंजिन ऑइल लागतंय. आपलं 15W40 किंवा 20W40 ते ऑइल तुम्ही त्याला वापरू शकता. आणि गिअर बॉक्सला आपलं 90 नंबरचं ऑइल लागतं, ते 1.25 ते 1.5 लिटर तुम्ही ऑइल त्याच्यामध्ये टाकलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या मशीनची लाईफ चांगली राहते, गिअर बॉक्स वगैरे खराब होत नाही आणि स्मूथ चालते मशीन. तर ही संपूर्णपणे इत्थंभूत माहिती शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचली गेली पाहिजे, जेणेकरून त्यांना त्या गोष्टीचा फायदा होतो आणि मशीन त्यांचं मेंटेनन्स वगैरे वेळेवर होतो, सर्व्हिस चांगली होते. तर आता मी जे तुम्हाला म्हटलं की फॉरवर्डचे दोन गिअर आहेत, एक फास्ट आणि एक स्लो आहे आणि एक रिव्हर्सचा गिअर आहे. तर तुम्ही तुम्हाला जेवढं स्पीड पाहिजे तेवढं स्पीडनं तुम्ही ते वापरू शकता. तर शेती ज्यावेळेस आपण वस्तू शेतात चालवतो त्यावेळेस तुम्हाला जेवढं तुम्ही कमी स्पीडने चालवता तेवढं तुमची मशागत चांगली होती, हेवी होती, मजबूत होते. आता हे मॅनेजर आमचे ट्रेन झाले, त्याच्यामुळे ते कसे पण मशीन ओढतात, कारण त्यांचा हात पूर्ण साफ झालेला आहे. रोज बरेचसे महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून या ठिकाणी शेतकरी बांधव येत असतात, लाईव्ह डेमो बघत असतात. तर ठीक आहे, थांबवा. ओके, घ्या मग. तर ही जी अवजारं आहेत, सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू सर्वच पिकांच्या कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही या कोळपणी यंत्राचा वापर या ठिकाणी करू शकता. तसेच कापूस तूर वखरणीसाठी वखर आहे, तिरी आहे, फळबागेसाठी रोटावेटर आहे. ही संपूर्णपणे तुम्हाला अवजार हा पूर्ण सेट आपण या ठिकाणी देतोय. शासकीय सबसिडीत मशीन पात्र आहे आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास संपूर्ण महाराष्ट्रात याची घरपोच डिलिव्हरी पण उपलब्ध आहे. हँडलची उंची तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर अतिशय उपयुक्त, मजबूत, हेवी ॲडजस्टेबल अवजारं तुम्हाला मशीन सोबत बनवून मिळतात. आणि हा संपूर्ण सेट खरेदी करायचा असेल तर डेमो बघायचा असेल तर इंडियन ॲग्रोला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तर आमचे जे नंबर आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क साधल्यास याची संपूर्णपणे जी काही माहिती ती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. 9699100225 म्हणजे 9699100225, 9699100225, 9699100225, 9699100225, 9699100225 या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला या मशीनची पूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवता येणार आहे. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. धन्यवाद शेतकरी बंधूंनो. जय जवान, जय किसान.